एखाद्या कुटुंबात जर वडील सोडून गेले तर ती आई असते की वडील गेल्यानंतर आपल्या मुलाला वडिलांची उणीव भासू देत नाही, कुठल्या गोष्टीचं कमी पडू देत नाही. मग रात्रीचा दिवस करते ती, अहो रात्र मेहनत करते. हे जग त्या आईला जगू देत नाही, नावं ठेवतं, बघा ही बाई अशी आहे तशी आहे, हिला नवरा नाही, हे असं करते तसं करते. पण ह्या गोष्टीचं सुद्धा ती लेकराला जाणीव होऊ देत नाही की जग काय बोलायला ते. जगाकडं दुर्लक्ष करते ती फक्त आपल्या पिलांसाठी. आणि शेवटी हे पिलं एकदा मोठं झाले, त्यांना पंख फुटले आणि त्यांचं लग्न झालं की ते काय करतात? आपल्या आयुष्यात जोडीदार आला किंवा आपली बायको आली की आपल्या आईचा बायकोसमोर अपमान करणं, बायकोचा ऐकून आपल्या आईशी भांडणं, वेळोवेळी आपल्या आईला चुकीत ठरवणं की माझी बायको कधीच चुकीची असू शकत नाही, आई तुझ्यातच आगाऊपणा आहे, आई तूच तिला असं करते, आई तूच तिला तसं करते. आणि मी सगळीकडे बोलत नाही, काही कुटुंबात असं घडतं. तर भावांनो, एका आईनं आपलं आयुष्य पणाला लावलेलं असतंय, आपलं स्वप्न पणाला लावलेले असते आपल्या मुलांसाठी. आणि शेवटी आपण काय करतो की ज्या वेळेला तिला आपल्या आधाराची गरज असते, ती थकलेली असते, त्या वेळेला मात्र आपण आपल्या बायकोच, मान्य आहे तो तुमच्या जन्माचा जोडीदार आहे, पण आईनं तुम्हाला लहानाचं मोठं केलेलं आहे ह्याची जाणीव ठेवणं गरजेचं आहे. मी म्हणत नाही आईसाठी तुम्ही खूप काय करा, पण जे आहे ती फक्त आईला.